नमस्कार, कथामृत या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मूर्ती अशी साजरी ग, ओठावरी बासरी, भुलले सुरा संगती. कुणी म्हणा गोविंद, कुणी म्हणा गोपाळ, कान्हाला नावे किती. रोज खोड्या करून गोप बाळे जमून, सांज सकाळी गोपाळ काला. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. अगदी बरोबर आहे. आपण बोलत आहोत ते गोकुळाष्टमी बद्दल, श्रीकृष्ण जन्माष्टमी, बरोबर आहे ना? गाणं ऐकल्यानंतरच अगदी आपल्याला विषय लक्षात आलेला आहे. श्रीकृष्ण. बघा, राम लिहायला किती सोपं आहे बरं का. कृष्ण लिहायला पटकन नवीन शिकणाऱ्याला येणार नाही, कारण कृष्ण समजायलाही तितकाच अवघड आहे. तर विष्णूचा आठवा अवतार या भगवान श्रीकृष्णाला म्हटलं जातं, कारण हिंदू धर्मातील एक प्रमुख दैवत आहेत हे. त्यांना विष्णूचा आठवा अवतार असं म्हटलं जातं. आणि कृष्णाचा जन्म श्रावण महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील अष्टमीला मध्यरात्री 12 वाजता झाला. आणि म्हणून असं म्हटलं जातं की श्रीकृष्ण सावळा का, तर त्याचा जन्म रात्री 12 वाजता झाला. ह्याच्यावर सुद्धा एक खूप छान गाणं आहे बघा. यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोले मुस्काती मैया सुन मेरे प्यारे, कारी आंधियारी थी रात में तू आया, लाडला कन्हैया मेरा हो, लाडला कन्हैया मेरा काली कमली वाला, इसीलिए काला. मी काळा का, असा प्रश्न श्रीकृष्णाने आपल्या आईला विचारला, यशोदेला. त्यावेळेला यशोदेनं असं उत्तर दिलं की तू रात्री जन्माला आलास ना, म्हणून तू काळा आहेस. आई आपल्या मुलाची समजूत, आपण आया आपल्या मुलांची समजूत कशी काढत असतो तशी समजूत यशोदेनं श्रीकृष्णाची काढली. तर हा श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये कृष्णाने कुरुक्षेत्राच्या रणांगणावर अर्जुनाला उपदेश दिला, जो आजसुद्धा महत्त्वाचा मानला जातो. आणि हा सगळ्यात लोकप्रिय देव आहे बरं का, सगळ्यांचा लोकप्रिय देव आहे. म्हणजे बघा, सगळीजण आपल्या घरामध्ये जे लहान बालक असतं ना, त्याला श्रीकृष्णाची ड्रेपरी करतात बरं का, आणि त्याचा फोटो काढतात. म्हणजे आता एक मोबाईल आले सोडा, स्टुडिओमध्ये जायला लागायचं पूर्वी, आणि ते बाळ असायचं, ते मूल रडायचं, त्याला ते सगळे ते किरीट, बासरी, ते सगळं त्याला अवघड व्हायचं, पितांबर नेसवलं ते बाळ रडायचं, पण आपल्याला त्याच्यामध्ये आनंद वाटायचा आणि आपण त्यांना फोटो काढायला घेऊन जायचं. कृष्ण हा खूप प्रसिद्ध देव आहे आणि लोकप्रिय देव आहे. या बाळकृष्णानं ना लहानपणीचे किती किस्से प्रसिद्ध आहेत हो त्याचे. दहीहंडी फोडायची आणि लोणी पळवायचं, चोरी करायचं. तसेच ती राधा आणि कृष्ण यांचं प्रेम जगप्रसिद्ध आहे. तर ह्या अशा या जन्माष्टमीच्या गोकुळाष्टमीचा उत्सव आणि या जन्माष्टमीच्या आपल्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. जग में सुंदर है दो नाम, चाहे कृष्ण कहो या राम, बोलो राम राम राम, बोलो श्याम श्याम श्याम. जगामध्ये तुम्हाला जर नाम घ्यायचं असेल देवाचं तर राम म्हणा किंवा कृष्ण म्हणा बरं का. हा माझा आवडता तो माझा आवडता नाही असं काही नाही आहे. रामही म्हणा किंवा कृष्णही म्हणा, दोन्ही जरी म्हटलं तरी ते विष्णूचेच अवतार आहेत. पण हो, नाम फार महत्त्वाचं आहे बरं का, कारण भगवंताचं नाम घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण कलियुगामध्ये श्रीकृष्णानेच बघा एक कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पांडव आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये ही घडलेली कथा आहे, ती आता आपण पाहूया बरं का. तर एकदा झालं काय, तर कलियुगातील नेमकी स्थिती कशी असेल हे कळावे म्हणून एकदा श्रीकृष्णाने पांडवांना अरण्यात पाठवले आणि ते बाहेर गेल्यावर त्यांना काय काय दिसलं, हे काय काय दिसलं, काय काय भेटलं, कोण कोण भेटलं, हे सगळं बघायचं आणि मला येऊन सांगायचं. आणि दुसऱ्या दिवशी झालं काय की भीम, अर्जुन, नकुल, सहदेव हे बाहेर पडले. संध्याकाळी परत आले. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्णांनी साऱ्यांना बोलावलं आणि सांगितलं की तुमचे अनुभव सांगा बरं, तुमचे अनुभव सांगा. प्रथम भीमाला विचारलं की तू बाहेर गेलेलास, बरोबर आहे ना, तर तुला काय दिसलं? भीम म्हणाला, देवा मला 2 सोंडेचा हत्ती दिसला.
कृष्णानं सांगितलं, याचा अर्थ कलियुगात माणसे दुतोंडी होतील, एकदा एक आणि नंतर दुसरेच बोलतील. कृष्णाने अर्जुनाला विचारलं, अर्जुना, बाहेर गेल्यानंतर तुला काय दिसलं? अर्जुन म्हणाला, मला एक व्यालेली गाय दिसली. त्या वासराने जन्माला आल्याबरोबर गायीच्या म्हणजेच आपल्या आईच्या तोंडावर लाथ मारली. तेव्हा देव म्हणाले, अर्जुना, याचा अर्थ कलियुगात मुले आईबाबांना विचारणार नाहीत, मुले बायकोच्या नादाने आईबापांना घराबाहेर काढतील. मग नकुलास विचारलं. नकुल म्हणाला, देवा, मला दोन कोरड्या विहिरी दिसल्या. त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी दोन बायका आपली 5 मुलं घेऊन आल्या होत्या. देव म्हणाले, याचा अर्थ कलियुगामध्ये भारतात अन्नधान्याचा तुटवडा भासेल, घराची टंचाई राहणार. मग सहदेव म्हणाला की कृष्णा देवा, मी बाहेर गेलेलो आणि बाहेर गेल्यानंतर झालं काय, मी असा डोंगराचे बाजूने जाऊ लागलो तर डोंगराच्या कडा आणि झाडे पडू लागली. माझ्या अंगावर पडतात का काय असं मला वाटलं. मी घाबरलो. ते कडे ती झाडे पडत होती, पण अरे पण काय झालं सांग सहदेवा, काय झालं? कृष्णा भगवंता, ते कडे ती झाडे एका गवताच्या काडीजवळ येऊन अडकली. देवा, याचा अर्थ काय हो? भगवान म्हणाले, अरे याचा अर्थ कलियुगी धर्माची व्यवस्था फार बिघडून जाईल. हे कडे म्हणजे धर्मच कोसळेल, पण हा कडा गवताला अडकला, हा कडा गवताला अडकला आणि ते गवत म्हणजेच भगवंताचे नाम. ज्याप्रमाणे ते गवत म्हणजेच रामनाम, ज्याप्रमाणे कडा म्हणजेच धर्म गवतानं अडवला, त्याप्रमाणे रामनामाने सर्व ऱ्हास थांबेल. सर्व मानव तरून जाण्याचा, उद्धरून जाण्याचा हाच एक मार्ग आहे. म्हणून सर्व मंडळीनो, मी तुम्हाला थोडंसं गाणं गुणगुणून दाखवलं की चाहे कृष्ण कहो या राम, कृष्ण आवडत असेल तर कृष्ण म्हणा, राम आवडत असेल तर राम म्हणा, पण म्हणा, नाम घ्या आणि नाम हेच आपल्याला तारून नेणार आहे असे सर्व संतांनी सांगितलेलं आहे. आपल्या गोंदवलेकर महाराजांचा जन्म तरी त्याच्यासाठीच झालेला की रामनाम घेण्यासाठी आणि रामनामाचा प्रचार करण्यासाठी. तर मंडळीनो, आज आपण इथंच थांबायचं आहे आणि मला आज्ञा द्या. आणि हो, या चॅनलला, आपल्या कथामृत चॅनलला सबस्क्राईब केलं आहे ना, करा बरं का, आणि लाईक आणि शेअर पण करा. आणखीन वेगवेगळ्या कथा आपल्याला ऐकायच्या आहेत, मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत मला आज्ञा द्या. Bye bye.